त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू त्यांच्या सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपादाने विसारू बाबाजी सद्गुरु दास पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका.
जय हो. ए पांडुरंगा करो प्रथम नमन,
ए पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण
दुसरे चरण
संतांचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार
संताचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू बाबाजी सद्गुरु दास तुका.
बाबाजी सद्गुरु दास तुका. तुका.
करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, किंवा काही ठिकाणी जाणे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविण प्रीती. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग वैराग्याचे मूर्तिमंत संत विश्वगुरु, ज्याने अखिल मानवी जीवनावरती कर्मकांडाला भुलणाऱ्या, चमत्काराला देव मानणाऱ्या सर्वसामान्य माणसामध्ये आपल्या भक्ती सामर्थ्याच्या जोरावरती नवचैतन्य निर्माण केलं, असे विश्वगुरु. मित्र थोडं कडक झालंय. श्री संत जगद्गुरु तुकोबाराय चा प्रतिपाद्य विषय असा आहे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की आई ज्या पद्धतीने मुलाचं संगोपन करते, मुलाला सांभाळते, त्याचा उत्कर्ष व्हावा, त्याच्या जीवनामध्ये उन्नती व्हावी म्हणून आपल्या बुद्धीप्रमाणे ती मुलासाठी रात्रंदिवस झगडत असते, जीवाचं रान करते, रक्ताचं पाणी करते. हे सगळं जर कोणासाठी करत असेल तर ती त्या लेकरासाठी करत असते. थोडंसं बिघडलंय सगळं. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. आतापर्यंत विश्वामध्ये झालेल्या अनेक माता माऊली असतील, पण त्यातील क्वचितच एखादी असेल की जिने मोक्षासाठी आणि मुक्तीसाठी प्रयत्न केला असेल. प्रत्येक आईच्या जीवनामध्ये एकच ध्येय असतंय की जे माझं प्रतिबिंब या ठिकाणी विकसित होत आहे ना, त्याचा विकास चांगल्या पद्धतीने कसा होईल याच्यासाठी जी प्रयत्न करते ती आई. मग काय करते ती? लेकुराचे हित. मित्र थोडं व्यवस्थित कर ना माझं. वाहे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची जाती, करी लाभाविण प्रीती. लाभाशिवाय प्रेम करते. महाराजांनी प्रत्येक चरणामध्ये काही विशेषण आणि काही उपाधीनं ती माऊली व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. आपल्याविषयी कळवळ असणारी अनेक मंडळी आपल्याला बघायला मिळतील, पण लाभाशिवाय प्रेम करणारं जर व्यक्तिमत्व कोणतं असेल तर ती आई. लाभाशिवाय प्रेम करते, करी लाभाविण प्रीती. बरं, हे सर्व करत असताना त्याला नऊ महिने आपल्या उदरामध्ये वाढवते. उदरामध्ये वाढवत असताना आपल्याला अपेक्षित असलेल्या अनेक गोष्टींचा ती त्याग करत असते. पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व ही साहे, ऐशी कळवळ्याची जाती, करी लाभाविण प्रीती. आणि शेवटी तुकोबाराय म्हणतात की ज्या पद्धतीने माऊली आपल्या जीवनामध्ये कर्तृत्व करते, कार्य करते, तसे संत सुद्धा या भूतलावर या जीवासाठी आईच्या रूपानं कार्य करतात. तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे, ऐशी कळवळ्याची जाती, करी लाभाविण प्रीती. विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
आजच्या सेवेचं निद्रा संपून परलोकवासी झालेले आणि एक वर्ष प्रित्यर्थ या ठिकाणी पहिलं पुण्यस्मरण ज्याला आपण कृतज्ञतेचा सोहळा म्हणू. आणि हा कृतज्ञतेचा सोहळा सगळ्यांच्याच जीवनामध्ये किंवा सगळ्यांच्याच भाग्यामध्ये असतो असं नाही हो. ज्यांच्यावरती त्या मातृत्वाच्या दुधाची जाण असते, वाक्य नीट ऐका, कारण आज समाजामध्ये आपण जर बघितलं ना तर त्या मातृत्वाच्या दुधाला कृतज्ञ झालेली माणसं, मित्र एकदाच काहीतरी कर. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठल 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 विठ्ठल.
समाजामध्ये जर अनग्रेटफुल क्रिएटिव्ह मॅन जर कोणाला म्हटलं जात असेल तर ते या जीवाला म्हटलं जाते. लक्षात घ्या. जगद्गुरु तुकोबारायांनी जगातील यच्च यावत जीवाचा विचार करत असताना जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा म्हणजे पंचमवेद. आपण बहुश्रुत मंडळी आहात, पुढचं काही सांगायची आवश्यकता नाही. आणि पंचम वेदामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी अनेक अभंग रचना करत असताना वेद त्याला म्हणतात की वेदातील प्रत्येक शब्द एक रुचेप्रमाणे असतोय, एखाद्या संज्ञेप्रमाणे, एखाद्या सिद्धांताप्रमाणे असतोय. आणि हे सगळं व्यक्त करत असताना जगद्गुरु तुकोबारायांना या ठिकाणी आई व्यक्त करावीशी वाटली. पहा, जगाच्या पाठीवर जर आपण बघितली ना तर अनेक मोठमोठी व्यक्तिमत्व आपल्याला बघायला मिळतात, पण त्या व्यक्तिमत्वामध्ये आपल्याला त्यांना काहीतरी पूरक असा काहीतरी पर्यायी शब्द आपल्या जीवनात बघायला मिळतो. पण जगामध्ये दोन व्यक्तिमत्व अशी आहेत की त्या व्यक्तिमत्वांसाठी आपल्या जीवनामध्ये पर्यायी शब्द नाही. एक आई आणि दुसरा बाप. असं म्हणतात की जगातील सगळी तीर्थ जर आपल्याला प्राप्त करून घ्यायची असतील ना, तर तुका म्हणे गंगा सागर संगमी, माणसाने तिथं जावं. त्या ठिकाणी गेला रे गेला की त्याला सर्व गंगेचं जे काही पुण्य असेल ते त्याच्या पदरामध्ये पडते. काही म्हणायला लागले आम्हाला गंगेपर्यंत पोहोचता येणार नाही. मग त्यांना सांगितलं मग एक काम करा, महाराष्ट्रामध्ये या. महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये या. सोलापूर जिल्ह्यामध्ये आल्यानंतर पंढरपूर तालुक्यामध्ये या. आणि त्या पंढरपुरामध्ये त्या विटेवर असणाऱ्या पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेण्यापूर्वी ज्याने त्याला उभं केलं ना, एकदा त्याच्या ठिकाणी दर्शनाला जा, म्हणजे सर्व तीर्थांचं दर्शन झाल्यासारखं होईल. अवघीच तीर्थे घडती एक वेळा, चंद्रभागा
निवृत्ती
डोळा देखल
डोळा देखियला. एकदा त्याचं दर्शन झालं चंद्रभागेचं, सगळे तीर्थ. ते म्हटले महाराज पंढरपूर लांब दिसतंय. मग त्यांनी सांगितलं एक काम करा, नाशिक जिल्ह्यात या. त्र्यंबकेश्वर आहे, आता मला वाटतं पुढच्या वर्षी त्या ठिकाणी कुंभमेळा असेल महाराज, बरोबर. मग त्या त्र्यंबकेश्वर मध्ये आले ना, आमच्या निवृत्ती दादाच्या चरणाला लागा फक्त.
तेथे बुडी घेई माझे मना, तेथे बुडी घेई.
माझे मन ते बुडी गे, माझे मन ते बुडी गे.
माझे मना ए सकळ ही तीर्थे निवृत्तीचे पायी ते
आपण आई जीवनाचा जर विचार करायला लागलो ना, तर आईविषयी अनेक वक्ते असतील, व्याख्याते असतील, कवी असतील, त्याने भरभरून आई व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित.
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित.
वाहे माऊलीचे चित्त आ आ वाहे माऊली वा आ वाहे माऊली वाहे माऊली वाहे माऊली
ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती.
हित माऊली चित्त वाहे माऊली चित्त वाहे माऊली चित्त
वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त.
माऊली.
लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. लेकुराच्या हिताचा आई विचार करते. काय विचार करते हो? या लेकरावरती आईचे असलेले उपकार जर आपण विचारात घेतले ना, तर आपण म्हणतो ना की ज्या दिवशी तुमच्या आमच्या जीवनातून आई नावाचं व्यक्तिमत्व वजा होतंय ना, त्या दिवशी तुमच्या आमच्या जीवनातील निर्व्याज प्रेमाचा झरा आटला जातो. लक्षात घ्या, आई काय करते? आईचे उपकार तुम्हाला सांगतो पा. पहिला उपकार जर आईचा कोणता असेल तर या उदरामध्ये ती तुम्हा मला जागा देते. कुठं जागा देते? या उदरामध्ये वावरते महाराज. किती अवघड असेल महाराज. हा, या उदरामध्ये सांभाळ करत असताना ते तिच्या आयुष्यामध्ये ज्या दिवशी आपल्या अस्तित्वाची चाहूल तिला जाणवते ना, त्या दिवसापासून ती तिच्या जीवनामध्ये स्वतःला काही बंधनं घालून घेते. कोणाला? स्वतःला. ती काम करताना, एखाद्या ठिकाणी चालत जात असताना, घरामध्ये जेवण करत असताना ती स्वतःला बंधनं घालून घेते. किती बंधनं असतात. एखाद्या वेळेस तोंड बेचव झालं ना तर मग आपल्याला कधीतरी वाटतंय, हा आता खूप गोडधोड खाल्लंय, तोंड बेचव झालंय. मग आपण सहज म्हणतो, अगं असं कर ना, घरामध्ये हिरव्या मिरच्या आहेत, चांगला ठेचा बनव ना. त्या अर्धांगिनी वाचली पाहिजे. सगळ्यांना विचारून झाल्यानंतर शेवटच्या क्षणी डॉक्टर नाईलाजानं त्या माऊली समोर येतात, जी त्या मुलाला मातृत्वाच्या भावनेनं आपल्या उदरात वाढवत असते, तिला विचारलं जातं, बाई अतिशय अवघड प्रश्न आहे, जीवन मरणाचा प्रश्न आहे, एकतर बाळ नाहीतर तू. ते डॉक्टरांना सांगते, डॉक्टर एवढं सांभाळा, मी गेले तरी चालेल, पण माझ्या उदरात जे वाढतंय ना, ज्याला मी नऊ महिने नऊ दिवस माझं रक्त पाजलंय, ते जगलं पाहिजे. आईचा दुसरा उपकार आहे. आई तिसरा उपकार तुमच्या आमच्यावरती करते. मी बोलून गेलो, रक्त तुमच्या आमच्या जीवनामध्ये आई रक्तदान करते. अनेक वेळा जर आपण बघितलं ना तर आपला गट आणि आईचा गट, रक्तगट शक्यतो भिन्न असू शकतो, लक्षात घ्या. सारखा असेलच असा नाही, पण भिन्न असताना सुद्धा महाराज तुमच्या गटाचा जो काही रक्तगट आहे त्याची बाटली मला जर चढवली तर चालेल का? बरं, असं असताना सुद्धा त्या उदरामध्ये आपली वाढ जर कशानं होत असेल तर त्या आईच्या रक्तानं होते. म्हणजे आई रक्तदान करते तुम्हाला. कोणाच्या रक्तानं होते? त्या माऊलीच्या रक्तानं होत असते. हा तिसरा उपकार. आई चौथा उपकार तुमच्या आमच्यावरती करते. तुमच्या आमच्या शरीरामध्ये तसं बघायला गेलं तर आपण एक मांसाचा गोळा असतो, काय असतं वेगळं त्याच्यामध्ये? श्रीमद भागवतामध्ये त्याच्या निर्मितीचं चिंतन सांगितले महाराज. हा, तो पहिल्या दिवशी पहिल्या आठवड्यामध्ये त्याचा किती वाढ होते, बोरीच्या बिंदी एवढा वाढत जातोय, कसा आकार, कधी हात येतात कधी पाय. नऊ महिन्यामध्ये आपण पूर्णतः आकाराला जेव्हा येतो महाराज, पण त्या शरीरामध्ये अस्थी कुठून तयार होतात पहा ना, त्या किती अवघड असतात अस्थी. असं म्हणतात की सर्वात अवघड जर काय असेल आणि सर्वात कठीण जर काय असेल तर एखादं शस्त्र आपण म्हणतोय सगळ्यात कठीण, पण त्या सगळ्यात शस्त्रापेक्षा जर कठीण काय असेल तर तुमच्या आमच्या अस्थी आहेत. लक्षात घ्या, ती ज्या बनतात ना त्या आईच्या दुधानं बनतात. या आईनं तुमच्या आमच्यासाठी केलेला उपकार आहे. विठ्ठल
झाला झाला
संत हिताहित जगाचे किंवा बुडते हे जन
हित हित जगा न देख
न देखवे डोळा
देखवे येतो कळवळा
येतो कळवळा
म्हणून
म्हणून या. संतांनी हिताचा विचार केला आणि तिसरा हिताचा विचार जर कोणी केला असेल तर तो आईने केलाय. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त.
वाहे माऊ.
आईने हिताचा विचार केलाय. काय केलाय? लेकुराच्या हिताचा विचार केलाय. महाराज असं म्हणतात की त्या हिताचा विचार करून ती थांबत नाही, तिच्या अंतकरणातील कळवळा आणि अंतकरणातील प्रेम ती त्या मुलासाठी ते व्यक्त करत असते. अभंगाचं दुसरं चरण.
ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती,
ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती,
याची जाती याची
ओ ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती,
जाती जाती ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती,
ए ऐसी कळवळ्याची जाती, करीला भावीन प्रीती.
ऐसी कळवळ्याची जाती करीना भावीन
करीला भावीन प्रीती
ऐसी कळवळ्याची जाती, करीला भावीन प्रीती,
ऐसी कळवळ्याची जाती करीना भावीन प्रीती,
अशी कळवळ्याची जाती करीला भावीन
करीला भावीन प्रीती.
या भावीन
ए कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती,
जाती ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती,
ऐसी कळवळ्याची जाती अशी कळवळ्याची
आईशी करणामध्ये दोन वैशिष्ट्य आईची सांगितले. तिच्या अंतकरणातील कळवळा, संतांच्या अंतकरणातही कळवळा असतोय. आईच्या अंतकरणातील कळवळ्याचा जर विचार करायचा झाला ना, तर या जगामध्ये दोन माऊल्या अमर झाल्या. एक माऊली होती जिने आपल्या मुलाला पाळण्यामध्ये या शरीरशास्त्राचा अभ्यास केला, सांगितलं.
हा देह नासिवंत मळमूत्राचा गादा, हा देह नासिवंत.
हा देह नाशिवंत मळमूत्राचा बांधा, देह नाशिवंत.
आवरी चर्म घातिले गे कुर्मी कीटकांचा बांधावरी चर्म घातिले.
वरी चर्म घातिले रे, किर्म कीटकाचा सांदा, वरी चर्म घातिले
आवरी चर्म घातले रे, कुर्मा कीटकाचा सांदावरी चर्म घातले रे.
ए रव रव दुर्गंधीचे अमंगळतेचा बांधा, रव रव दुर्गंधीचे.
रव रव दुर्गंधी अमंगळतेचा बांधा, रव रव दुर्गंधी
रव रव दुर्गंधी रे, अमंगळतेचा बांधा, रव रव दुर्गंधी रे.
आस्मरे त्या हरिहरा शरण जाई गोविंदा.
अरे त्या हरिहरा चरण जाई गोविंदा.
ए परियसी मदलासा सोहम जो जोर बाळा, परियसी मदलासा.
परियेसे मदलसा सोहम परियेसे मदलसा.
तिने मुलाला राज्यकारभार कसा करावा, संसारिक जीवन कसं असावं हे जिने सांगायला पाहिजे, ती त्या मुलाला पाळण्यामध्ये सांगते. हा देह नासिवंत मळमूत्राचा बांधा. ती त्या मुलाला सांगते, अरे या शरीरावरती बोलू नको रे, हे तुला.